शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान केल्याने राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर आंदोलन. माफी मागा नाहीतर पेटाऱ्यात बंद करू, ठाकरे गट आक्रमक. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांचा पहिलाच Beed दौरा. सुरेश धस यांच्या मतदारसंघात विकास कामांचं उद्घाटन. पंकजा मुंडेंची उपस्थिती तर धनंजय मुंडे गैरहजर. ज्या जिल्ह्यात शिवसेना राष्ट्रवादीचे पालकमंत्री तिथे भाजपच्या संपर्क प्रमुखांची नेमणूक. मुख्यमंत्री फडणवीसांची मास्टर खेळी. एकनाथ खडसेंनी घेतली फडणवीसांची भेट, सूत्रांची माहिती. तर नाथाभाऊंची पुन्हा भाजपमध्ये घर वापसी होणार असल्याची चर्चा. पुण्यात 75,000 बहिणींकडे कार, जिल्हा प्रशासनाकडे यादी, पडताळणीला होणार सुरुवात. Mahakumbhmela त पंतप्रधान मोदींचे शाही स्नान, गंगेचीही केली पूजा, साधू संतांना भेटण्याची शक्यता.